अस्तित्वच उरणार नाहीये. या ज्या
मधु मागशी माझ्या सख्या परी, मधु घटचे रिकामे पडती घरी. मधु मागशी माझ्या सख्या परी, मधु घटचे रिकामे पडती घरी. आजवरी कमळाच्या द्रोणी, मधु पाजिला तुला भरुनी. सेवा उर्वी ती स्मरुणी, करून रोष सख्या परी. मधु मागशी माझ्या सख्या परी, मधु घटचे रिकामे पडती घरी. मधु घटचे रिकामे पडती घरी. किती सुंदर हे गाणं आहे. आणि आज सकाळी स्वयंपाक करत असताना हे गाणं मी अगदी तल्लीन होऊन ऐकत होते. अगदी त्या गाण्यामध्ये एकरूप झाले होते. खरंच अगदी ईश्वराच्या चरणी जाऊन आपण पोचावं आणि तिथं स्वतःला समर्पित करावं, जणू अगदी असंच हे गाणं आहे. आणि अशीच माझी जणू काही तंद्री लागलेली होती. गाणं छान मी ऐकत होते आणि अचानक गाणं चालू असताना सर आत आले आणि आवाज कमी कर बोलले. तशी माझी तंद्री ती मोडली आणि मन <coughs> थोडंसं उदास झालं. एवढं सुंदर गाणं, जसं अगदी चालता चालता ठेच लागावी आणि ऐक्य करावं, स्तब्ध व्हावं, जणू अशीच माझी अवस्था झाली गाणं ऐकत असताना अचानक थांबल्यामुळे. ज्या पद्धतीनं आपण स्वप्नात अगदी गढून गेलेलो असतो, आपण ते स्वप्न अगदी पाहत असतो, मग ते स्वप्न जे असेल साक्षात ईश्वर आपल्या भेटीला आलेला आहे आणि ईश्वर आता काही क्षणात आपणाला भेटणार आणि अचानक आपणाला एकदम जाग येते आणि आपला हिरमोड होतो. अगदी तशीच अवस्था माझी सकाळी झाली. इतकं सुंदर गाणं, अगदी प्रसन्न करणारं असं गाणं होतं. खरंच या गाण्याचा अर्थ किती अगदी सुंदर असा अर्थ आहे या गाण्याचा. अर्थ अगदी मनाला तो अगदी भावतो असा याचा अर्थ आहे. वरवर पाहता तुम्हाला असं वाटलं असेल हे गाणं शृंगारिक आहे. मधु मागशी माझ्या सख्या परी, मधु घटची रिकामे पडती घरी. जरी हे गाणं तुम्हाला शृंगारिक वाटत असेल, पण हे गाणं शृंगारिक नाही, तर हे भक्ती रसानं भरून वाहिलेलं हे असं गाणं आहे. मग हे गाणं कोणाचं आहे, हे गाणं कोणी लिहिलं आहे? तर हे गाणं लिहिलं आहे कवी भारा तांबे यांनी.
कवी भा. रा. तांबे जे आहेत हे कविता करत होते, कविता लिहायच्या. त्यांच्या कविता वरवर लोकांना वाटायच्या त्या शृंगारिक आहेत, पण त्यांच्या कविता शृंगारिक नव्हत्या, तर त्यांच्या कविता या भक्तिरसाने ओथंबून वाहिलेल्या होत्या. असंच त्यांना एका वयाच्या एका टप्प्यावर थोडीशी पठारावस्था आली आणि पठारावस्था आल्यामुळे साहजिकच त्यांच्याकडून कविता लिहिल्या गेल्या नाहीत. तो काळ होता 1933चा काळ होता. त्यांचं लिखाण कमी झालं होतं आणि त्यांना असं वाटलं की माझ्या प्रतिभेची विहीर आता आटत चालली आहे. त्यांच्या मनाला कुठेतरी वाटलं आणि त्यांना असं वाटत होतं की माझ्याकडून आता कविता लिहिल्या जात नाही. आणि त्या दरम्यानच त्यांचे जे चाहते आहेत त्यांचं पत्र आलं की आम्हाला तुमच्या कवितेची मेजवानी हवी आहे, तुम्ही कविता लिहा. तेव्हा त्या चाहत्यांना दाद म्हणून बऱ्याच कालावधीनंतर त्यांनी कविता लिहिली आणि तीच ही कविता, मधु मागशी माझ्या सख्या परी मधु घटचे रिकामे पडती घरी. तुम्ही मधु मागत आहात, तो रस मागत आहात, कविता मागत आहात, या माझ्याकडे सख्या परी मधु घटची रिकामे पडती घरी. पण माझ्या या प्रतिभेची विहीर आता रिकामी पडलेली आहे, ही विहीर आटत चाललेली आहे. आजवरी कमळाच्या द्रोणी, आजवर मी तुम्हाला कितीतरी ती कमळ फुलं दिलेली आहेत कवितेच्या रूपानं. मधु पाजिला तुला भरुणी, तो कवितेचा मध तुम्हाला मी पाजलेला आहे. सेवा उर्वती स्मरुणी, तर मी आजवर तुम्हाला जी सेवा दिलेली आहे कवितेची त्याचं तुम्ही स्मरण करा. करुणी रोष सख्यापरी, माझ्यावर तुम्ही रागवू नका, मी कविता लिहित आहे, माझ्याकडून कविता लिहिली गेली नाही म्हणून माझ्यावर तुम्ही रोष धरू नका. मधु मागसी माझ्या सख्यापरी. यांच्या कवितेमधून कितीतरी अर्थ निघतात. एकीकडे त्यांचा भक्तिरस दिसतो आहे, एकीकडे शृंगार दिसतो आहे, तर एकीकडं स्वतःचं दुःख खंत ते व्यक्त करत आहेत. मधु मागसी माझ्या सख्यापरी, मधु घटची रिकामे पडती घरी. माझी प्रतिभा आता आटलेली आहे, माझी प्रतिभा संपत चाललेली आहे, मला थोडीशी पठार अवस्था आलेली आहे, मला आता सध्या लिखाणाला लिहायला काही सुचत नाही, असं त्यांच्या मनाला ती एक खंत लागून राहिलेली होती. आणि का कोण जाणे त्यांनी कविता लिखाण करणं थोडंसं थांबवलेलं होतं. पाहणा अशा या त्यांच्या कविता आहेत. कवी भा. रा. तांबे यांची कविता अगदी म्हणजे उच्च कोटीला पोहोचली आहेत. यांच्या कवितेची जणू एक गाणीच झाली आणि या कवितेंना गायिका लता मंगेशकर यांनी गाण्याच्या स्वरूपात स्वरबद्ध केलेलं आहे, हे तुम्हाला माहीत आहे? कारण लता मंगेशकर यांना कवी भा. रा. तांबे यांच्या कविता अतिशय आवडायच्या. त्यांनी अगदी त्या जपून ठेवल्या होत्या, त्या अगदी वाचायच्या आणि त्यांना वाटायचं या कविता आपण गाण्याच्या रूपात आणल्या पाहिजेत. आणि त्यांनी आपले हे विचार आपले बंधू हृदयनाथ मंगेशकर यांना सांगितले. आणि तेव्हा कवी हृदयनाथ यांनी काय केलेलं आहे, संगीतकार जे हृदयनाथ आहे त्यांनी काही वेचक कविता अशा त्यांच्यातून निवडल्या आणि त्या कवितेला स्वरबद्ध करण्यास लता मंगेशकर जी यांना सांगितलं आणि त्यांनी मग त्या कविता काही स्वरबद्ध अशा केलेल्या आहेत. आणि म्हणूनच या कविता खऱ्या अर्थानं समजून घ्यायला मी असं म्हणेन, आधी त्या आतमध्ये रुजवाव्या लागतात. कविता जर समजून घ्यायची असेल तर ती आत अगोदर रुजवावी लागते. तेवढं आपण ते हळवं होऊन ती कविता ऐकावी लागते, ते गाणं ऐकावं लागतं, तरच त्या कवितेला आणि गाण्याला आपण योग्य न्याय देऊ शकतो. तर अशा कविता यांच्या अतिशय खूप गोड आहेत, खूप अगदी गोड, अगदी उच्च कोटीच्या अशा यांच्या कविता आहेत. कवितेमध्ये यांच्या विविधता दिसून येतेच आणि यांच्या कविता ज्या आहेत ऐकताना अगदी थक्क व्हायला होतं. अजून एक कविता, जन पळभर म्हणतील हाय हाय. त्यांच्या कविता किती आहेत पहा. मधु मागसी माझ्या सख्या परी, या बाळांनो या रे या, तिन्ही सांजा सखया मिळाल्या, कळा या लागल्या जीवा. हे सगळं एकाच माणसानं लिहिलं कवी भा. रा. तांबे यांनी. वेगवेगळ्या प्रकारच्या या कविता वाचून अगदी थक्क व्हायला होतं. या कविता लौकिक असल्या तरी त्या परलौकिकतेला पोचलेल्या आहेत. कविता समजून घ्यायला ते आत रुजवावी लागते, तेवढं हळवं व्हावं लागतं. तुम्ही कविता ऐकताना वयाच्या कोणत्या टप्प्यावर आहात त्यानुसार तुम्ही त्या कवितेला समजून घेऊ शकता आणि त्याला तो अर्थ तुम्ही लावू शकता. कवी भा. रा. तांबे यांच्या कविता शृंगारिक असल्या तरी त्यात कुठेही उत्तान नाही, त्या अगदी उदात्त आणि उच्च कोटीच्या अशा त्यांच्या कविता आहेत. 1902मध्ये जे गाणं लिहिलं, पहिली सांज सकाळची वेळ, दुसरी वेळ, तिन्ही सांजा सखया निघाल्या, हे त्यांनी जे गाणं लिहिलं ना, आता हे तिन्ही सांज म्हणजे कोणत्या तिन्ही सांज आहेत? तिन्ही वेळात. पहिली सांज सकाळची वेळ, दुसरी वेळ आहे ती ऊन उतरताना आणि तिसरी वेळ आहे ती संधी प्रकाशाची वेळ. अशा वेळी या गाण्याचा अर्थ पहा की अशा या वेळी तिन्ही सांजेला प्रियकर वचन देतोय की आजपासून तू माझ्या जीवनाची भाग आहेस. जसा बासरीमध्ये नाद आहे, मोत्यांमध्ये पाणी आहे, सोन्याचा रंग आहे, अशा अंगभूत जशा गोष्टी आहेत ना, अगदी तशीच तुझ्याविना माझे अस्तित्व असणार आहे. आणि यामुळंच या गाण्यातून मांडलेले विचार, कल्पना त्यांच्या अतिशय उदात्त आहेत. तिन्ही सांजा सखये निघाल्या, तिन्ही सांजा सखये मिळाल्या, देई वचन तुला आजपासून तू भिडे माझ्या हृदयाला, तू भिडे माझ्या हृदयाला. पाहणा किती सुंदर असे वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे आणि तेवढं सुंदर असं कवयित्री म्हणजेच गायिका लता मंगेशकर यांनी गायलेलं आहे. गायिका लता मंगेशकर यांना कविता अतिशय त्या अगदी जवळच्या वाटत होत्या आणि त्यामुळंच त्यांनी त्या कवितांना सूर दिलेले आहेत. संगीतबद्धसुद्धा हृदयनाथ मंगेशकर यांनी केलं आणि अगदी गोड गळ्यामध्ये त्यांनी या कवितेंना फुलवलेलं आहे. पहा, त्यांच्या ज्या कविता आहेत, काही त्यांच्या विवाहापूर्वी त्यांनी कविता लिहिल्या होत्या, त्यांना त्या उत्थान अशा वाटल्या, शृंगार त्यांना उत्थान शृंगार वाटला आणि त्यांनी बऱ्याचशा कविता जाळून टाकलेल्या आहेत. पण त्याच्यातून वाचलेली एक कविता, बऱ्याचशा अशा कविता आहेत, त्याच्यातील एक, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, ताई आणखी कोणाला, चल रे दादा सहा कळा, तुझ कंठी मज अंगठी, आणखी गोप कोणाला, वेड लागले दादाला, तुझ्या गळा माझ्या गळा गुंपू मोत्यांच्या माळा, तुझ पगडी मज पगडी, आणखी शेला कोणाला, दादा सांगे बाबाला, सांग तिकडच्या स्वारीला, तुझ्या गळा माझ्या गळा गुंपू मोत्यांच्या माळा, गुंपू मोत्यांच्या माळा. खूप गोड अशा कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. आणि 1921 साली त्यांना विषमज्वर झाला, खूप आजारी पडले. त्यांना वाटलं आता मृत्यू आपल्या समीप आलेला आहे.
आणि अशा प्रसंगी आपण घाबरायचं नाही, तर त्या मृत्यूला सुद्धा हसत हसत सामोरं जायचं आहे. आणि त्यामुळे 1921 नंतर त्यांच्या कवितेचा विषय बदललेला होता आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं मृत्यूलाही तयार असावं. आणि त्यांनी मृत्यूला असं म्हटलेलं आहे, मृत्यू हा जो मृत्यू आहे हा मृत्यू नववधूला घेऊन जाणारा नवरा आहे. किती सुंदर कल्पना केलेली आहे. मृत्यू नववधूला घेऊन जाणारा हा नवरा आहे अशी त्यांनी उपमा दिली. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे नववधू प्रिया मी बावरते. मृत्यू जेव्हा समीप आहे, विषमज्वर झालेला आहे, आपण जगेल की मरेल याची खात्री नाही आहे, आणि त्यावेळेस त्यांनी त्याला उपमा दिलेली आहे नववधू प्रिया मी बावरते. जीवात्मा वधू आहे आणि परमात्मा हा वर आहे. त्यांच्याकडे जायचं म्हणजे प्राणसख्याकडे जायचं आहे, आपल्या घरी जायचं आहे. आणि म्हणून त्यांनी कविता लिहिली ती नववधू प्रियामी बावरते, लाजते पुढे सरते फिरते, कळले मला तू प्राण सखा जरी, कळे तूच आधार सुखाचा, तुझं वाचून संसार फुका जरी, मज जवळ यावच गांगरते, मला येथला लागला रे लळा, नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते. किती सुंदर असं त्यांनी पाहणा कविता लिहिलेल्या आहेत. आणि त्या कविता स्वरबद्ध सुद्धा तेवढ्याच अगदी गायिका लता मंगेशकर यांनी केलेल्या आहेत. आणि अतिशय त्या जवळच्या अशा कविता वाटतात, अगदी हृदयाला त्या कविता जाऊन भेटतात. ऐकतच राहावं. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता होईल काय काय, पहाण कळा ज्या लागल्या जीवा. अतिशय अर्थाने ओतप्रोत अशा भरलेल्या यांच्या या कविता अगदी ऐकत राहाव्या, अगदी मनाच्या जवळच्या आहेत, अगदी मनाला स्पर्श करणाऱ्या अशा कविता. कवी भारा तांबे. खरंच एक असं व्यक्तिमत्व, एक असा हिरा की त्यांनी अगदी उच्च कोटीच्या कविता आपणाला दिलेल्या आहेत आणि त्या कवितेचं आपणच जतन करायचं आहे. मग चला पुन्हा एकदा आपण त्या कविता अवश्य गायल्या पाहिजेत ना. नक्कीच तुम्ही कविता त्या गा. तुझ्या गळा माझ्या गळा गुंपू मोत्यांच्या माळा, ताई आणखी कोणाला, चल रे दादा सहा कळा, तुझ कंठी मज अंगठी आणखी गोप कोणाला, वेड लागले दादाला, तुझ्या गळा माझ्या गळा गुंपू मोत्यांच्या माळा, गुंपू मोत्यांच्या माळा. नमस्कार. आजचा भाग कसा वाटला अवश्य आणि अवश्य सांगा. सांगायला अजिबात विसरू नका आणि कविता गुणगुणत राहा, गात राहा. कारण आत्ताच एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेलं आहे की परदेशामध्ये सांगितलेलं आहे, आपणाला जर तंदुरुस्त राहायचं असेल तर कविता अवश्य गा, कविता अवश्य गुणगुणत राहा, गाणी गुणगुणत राहा, असं हे सिद्ध केलेलं आहे. चला मग तुम्हीही सुरुवात करा कविता गायला आणि गाणी गायला. तोपर्यंत धन्यवाद. मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत राहा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.